राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा प्रदेश कमिटीमध्ये उपाध्यक्षपदी प्राध्यापक ॲडव्होकेट नरेंद्र राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसेच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे व राष्ट्रवादी किसान सभाचे राज्याध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मनकर यांच्या मार्गदर्शन व नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाची ध्येय धोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी व शेतकऱ्यांच्या जीवनात सुखसमृद्धी येण्यासाठी तसेच राष्ट्रवादी किसान सभा मजबूत करण्याच्या दृष्टीने पक्षाने त्यांच्यावर विश्वास दर्शवून काम करण्याची संधी देत जबाबदारी सोपवली आहे. प्राध्यापक ॲडव्होकेट नरेंद्र राऊत यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती मिळताच त्यांनी अमरावतीचे आमदार सौ सुलभाताई खोडके व राष्ट्रवादीचे संघटक महासचिव आमदार संजय खोडके यांची भेट घेतली व जिल्ह्यातील कृषी विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा केली आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शेतकरी व कृषी विकासाचे अनेक प्रश्न आहेत. यावर चांगलं काम करण्यासाठी गाव तिथे राष्ट्रवादी किसान सभा स्थापन करण्याबाबतची एक अभिनव संकल्पना आमदार संजय खोडके यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान आमदार महोदयांनी प्राध्यापक ॲडव्होकेट नरेंद्र राऊत यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलंय. प्राध्यापक ॲडव्होकेट नरेंद्र राऊत हे ग्राम भारवाडी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथील रहिवासी असून कृषी संदर्भातील उपक्रम, मेळावे तसेच कृषी विकासाच्या चळवळीत त्यांचा नेहमीच सहभाग राहिलाय. त्यांना आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान सभा प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती मिळाल्याने त्यांच्याकडून शेती जीवन समृद्ध करण्यासाठी चांगले प्रयत्न होतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी सहकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते. Bureau report, RCN news.